यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. VaishnaviHagawane प्रकरणामध्ये एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला गणेश उत्सवाच्या काळात चांदीच्या गौराई भेट दिल्या होत्या आणि त्याचा हा व्हिडिओ असल्याचं बघायला मिळतोय. तर दुसरा व्हिडिओ आपण पाहतोय ज्यामध्ये अंगठी दिली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक हगवणेला तिच्या आई वडिलांनी अधिक मासात अंगठी सुद्धा भेट स्वरूपात दिलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, आपण पाहिलं आतापर्यंत अनेक मोठ्या भेटवस्तू बघायला मिळाल्या होत्या, मात्र आता या चांदीच्या गौराई आणि अंगठी सुद्धा दिली असल्याचं दिसतंय.
नक्की आपण पाहिलं तर VaishnaviHagawaneच्या लग्नामध्येच मोठा खर्च जो आहे तो कसपटे कुटुंबियांनी केलेला होता आणि आता एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. अधिक मासामध्ये त्या वैष्णवीच्या नवरा याला अंगठी दिलेली आहे. त्याचबरोबर गणपती उत्सवामध्ये चांदीच्या गौराई ज्या आहेत त्याही दिलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ समोर आलेला आहे. जे कसपटे कुटुंबीय आहे त्यांना पूर्णतः पोशाख जो आहे तोही देण्यात आलेला या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेला आहे आणि रोज नवीन नवीन खुलासे जे आहेत ते आता समोर होत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर काल वैष्णवीवरती हगवणे यांच्या वकिलांनी जे आरोप केलेले आहेत आणि त्या आरोपाचं खंडन जे आहे ते पूर्ण कसपटे कुटुंबियांनी केलेलं आहे. त्यामुळे आता पुढील तपास जो आहे तो पुणे पोलिसांकडून सुरू आहे.
धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी सागर. तर एकंदरीत आपण पाहतोय आणखी काही गोष्टी ज्या आहेत त्या दिल्या असल्याचं आता समोर आलेलं आहे.